मोबाईल ॲपने करा जमिनीची मोजणी फक्त पाच मिनिटात. शेती मोजणी सॉफ्टवेअर, जी पी एस मोजणी. शेतकरी बांधवांनो, आता जमिनीची मोजणी करण्यासाठी तहसील किंवा सरकारी कार्यालयात जाण्याची गरज नाही, कारण तुमचाच मोबाईल बनणार आहे तुमचा मोजणी अधिकारी. पार्ट वन, मोबाईल ॲपची मदत. जी पी एस तंत्रज्ञानाच्या मदतीने लँड एरिया कॅल्क्युलेटर आणि गुगल मॅप कॅल्क्युलेटरसारख्या मोबाईल ॲप्सद्वारे तुम्ही फक्त काही मिनिटात तुमच्या जमिनीचे अचूक मोजमाप करू शकता. पार्ट टू, हे ॲप्स कसे वापरायचे? प्ले स्टोअरवर जा आणि लँड एरिया कॅल्क्युलेटर हे ॲप डाउनलोड करा. ॲपला जी पी एस लोकेशन परवानगी द्या. जमीन मोजण्यासाठी दोन पद्धती वापरा. चालत मोजणी, सीमारेषांवर चालत जी पी एसद्वारे मोजणी. मोजमापाचे फायदे: वेळ वाचतो, कोणताही खर्च नाही, अचूक मोजमाप, सीमावाद टाळता येतो, सातबाऱ्याशी तुलना करू शंका दूर करता येते. पार्ट चार, दिशा, आकार आणि परिणाम. यामध्ये एक गुंठा म्हणजेच एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट, एक एकर म्हणजे चाळीस गुंठे, एक हेक्टर म्हणजे दोन पॉईंट सत्तेचाळीस एकर. दिशा ठरवण्यासाठी मोबाईलमध्ये कंपास ॲप वापरा. पार्ट पाच, अनुदानासाठी उपयुक्त. जर तुम्हाला जमिनीला तारकुंपण घालायचं असेल तर अचूक मोजणी नोंद केल्याने पंधरा हजार रुपयापर्यंत सरकारी अनुदानही मिळू शकते. पार्ट सहा, निष्कर्ष. शेतीमध्ये आता डिजिटल क्रांती झाली आहे. मोबाईल ॲपच्या मदतीने स्वतःच मोजणी करा, खर्च वाचवा आणि निर्णयात स्वयंपूर्ण बना.